नमस्कार मित्रांनो, पंचवीस एप्रिल म्हणजे आमच्या मोठ्या लेकीचा, लाडक्या लेकीचा क्षितिजाचा वाढदिवस होता आणि आपण सर्वांनी वाढदिवसानिमित्त अगदी भरभरून शुभेच्छा दिल्या, भरभरून आपलं प्रेम मिळालं. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही वाढदिवस कसा साजरा केला हे आपण पाहूयात.
हॅपी बर्थडे. खूप मोठी हो, बाबांचं नाव मोठं कर.
मोठी हो, I S I P S पैकी एक अधिकारी हो.
आणि मीडियम.
मीडियम.
बर्थडे. परत एकदा हॅपी बर्थडे.
मित्रांनो, वाढदिवस आम्ही अगदी साध्या पद्धतीने साजरा करत असतो आणि शक्यतो वाढदिवसाची संकल्पना आम्ही घरीच सेलिब्रेशन करणं हे असतं. परंतु आज आम्ही अनेक दिवसानंतर बाहेर आलेलो होतो. आमची लहानी मुलगी आद्या ही योगासन करत असल्यामुळे तिचा डाएट प्लॅन असतो आणि म्हणून शक्यतो आम्ही बाहेरचे पदार्थ खाणे टाळतो. परंतु आज अनेक दिवसानंतर आम्ही थोडेसे बाहेर जाण्याचे या ठिकाणी निश्चित केले होते. सेलूतील अतिशय सुंदर राजस्थानी संस्कृतीची ओळख करून देणारं हॉटेल परिवार आहे आणि त्या हॉटेल परिवारमध्ये आम्ही छोट्या पद्धतीने वाढदिवसाचं सेलिब्रेशन कसं केलं हे आपण पाहूयात. मित्रांनो, वाढदिवसाची संकल्पना माझी थोडीशी वेगळी आहे. आपण आपल्या माणसासाठी एकत्र वेळ घालवणं म्हणजेच वाढदिवसाचा आनंद साजरा करणं ही माझी वाढदिवसाची संकल्पना आहे. अगदी शांत, निवांत, कुठलाही गोंधळ गोंगाट नसलेलं अतिशय व्यवस्थित राजस्थानी संस्कृतीचं अतिशय सुंदर दर्शन करून देणारं हे राजस्थानी हॉटेल आहे. एकदा जर तुम्ही सेलूला आलात तर तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या. या हॉटेलच्या बांधकामाचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी बघू शकतो जास्तीत जास्त इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करून हे हॉटेल बांधलेलं आपल्या लक्षात येतं आणि संध्याकाळची वेळ आणि हे हॉटेल म्हणजे अतिशय रम्य ठिकाण आहे. आम्ही या ठिकाणी पोहोचल्यानंतर आमच्याच पाठीमागे सुद्धा बर्थडे सेलिब्रेशन सुरू होतं. एका छोट्या मुलीचा वाढदिवस होता आणि तिच्या वाढदिवसाचं प्रिपरेशन त्या ठिकाणी पाठीमागे सुरू होतं.
हॉटेल परिवारमधील जेवण तर छान होतंच, परंतु या हॉटेल परिवारमध्ये राजस्थानी संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या ज्या अनेक वस्तू आहेत किंवा लहान मुलांसाठी ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सेसरीज आहेत त्याचा आनंद मुलींना घ्यायचा होता, म्हणून आम्ही या ठिकाणी या हॉटेल परिवारमध्ये मुद्दाम जाणीवपूर्वक आलो होतो. जेवण पटकन आटपवायचं होतं मुलींना आणि त्या ॲक्सेसरीजमध्ये त्यांना खेळण्यासाठी जायचं होतं. या हॉटेलमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूवर तुम्हाला राजस्थानी संस्कृतीचं दर्शन घडून येईल. अक्षरशः या प्लेटवर सुद्धा तुम्हाला राजस्थानी संस्कृती दिसल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच लहान मुलांना देखील याद्वारे राजस्थानी संस्कृतीचं आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन होईल. या हॉटेलमध्ये आल्यानंतर आणखीन एक वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे जुन्या काळामध्ये जी काही एक, दोन, पाच, दहा, वीस पैशांची जी काही नाणी होती अशा अनेक नाण्यांचा संग्रह, अनेक तिकिटांचा संग्रह या हॉटेलच्या दर्शनी भागामध्ये केलेला आहे, जेणेकरून मुलांना देखील त्यांच्या सामान्य ज्ञानामध्ये भर पडेल, त्यांच्या जनरल नॉलेजमध्ये भर पडेल आणि जुन्या काळातील जी काही नाणी आहे त्या नाण्यांची देखील ओळख मुलांना याद्वारे होईल. म्हणजेच या हॉटेलद्वारे फक्त राजस्थानी संस्कृतीचं दर्शन आपल्याला होते असं नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचं देखील जतन या हॉटेलद्वारे झालेलं आपल्याला दिसून येईल.
कुठ कुठा कुठा
ते तसंच आहे, तसंच आहे. लोकांनी हलवलं. सिमेंटचं पाहिजे ते.
हा, हे जात्यावरती आहे बघ आद्या. बस दीदी जात्यावर. तसं नसतात बसत. अरे कर ना. थांब थांब थांब
उभा करायचं त्याला.
थांब इकडे हा, सरक. आता माझं घे. हे बघ आद्या. आता हे बघ इकडे, हे बघ, हे बघ, हे असं कुटायचं, हे बघ बघ असं कुटतात. कुट कुट. हे बघ असं नाही, हे बघ, हे बघ, एक हातानं असं, एक हातानं असं.
दोघी मिळून कुठं
हम्म हम्म हो, फिरवता येतं ना.
ह्याला फिरव बरं मम्मी. फिरव फिरव.
हे बघ, त्याची बसण्याची पद्धत आहे अशी, असं बसत असं.
हम्म, फिरव.
गच्च झालंय.
वर्किंगमध्ये नाही ना ते.
मित्रांनो, जुन्या काळातील अनेक वस्तूंचा संग्रह या हॉटेल परिवारमध्ये केलेला आहे. आत्ताच आपण या ठिकाणी पाहिले. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा अनेक प्रकारच्या ॲक्सेसरीज या ठिकाणी आहे. संध्याकाळच्या वेळेला अतिशय रम्य, निसर्गरम्य असं हे ठिकाण या ठिकाणी आहे आणि म्हणून मुलींनी या ठिकाणी असणाऱ्या विविध खेळांचा आनंद घेतलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो.
आता घेतला.
मित्रांनो, अगदी मोठ्या पद्धतीने नाही, परंतु आम्ही चौघांनी एकत्रित वेळ घालवून केलेला हा वाढदिवस म्हणजेच आमच्या स्मरणात राहणारा हा वाढदिवस आहे. तुम्हाला देखील आमचे छोटेखानी सेलिब्रेशन कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या मुलींना मात्र या हॉटेलमध्ये येऊन खूप आनंद झाला, त्यांना भरपूर असं खेळायला मिळालं. तुम्हालाही जर अशा पद्धतीचं सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच अशा निवांत क्षणी भेट द्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.